विठ्ठल विठ्ठल बाई म्हणते मनात, बाई म्हणते मनात. टाळविना हाती घेऊन तुळशी बनात, टाळविना हाती घेऊन तुळशी बनात. तुळसा ग बाई तुझे रोप काय झाले, तुझे रोप काय झाले. संत जनाबाईने अंगणी लाविले, संत जनाबाईने अंगणी लाविले. विठ्ठल विठ्ठल बाई म्हणते मनात, बाई म्हणते मनात. टाळविना हाती घेऊन तुळशी बनात, टाळविना हाती घेऊन तुळशी बनात. तुळशी ग बाई तुझा पाला काय झाला, तुझा पाला काय झाला. संत नामदेवाने काल्यात कालविला, संत नामदेवाने काल्यात कालविला. विठ्ठल विठ्ठल बाई म्हणते मनात, बाई म्हणते मनात. टाळविना हाती घेऊन तुळशी बनात, टाळविना हाती घेऊन तुळशी बनात. तुळसा ग बाई तुझ्या मंजुळा काय झाल्या, तुझ्या मंजुळा काय झाल्या. देवी रुक्मिणीने विठ्ठलाला वाहिल्या, देवी रुक्मिणीने विठ्ठलाला वाहिल्या. विठ्ठल विठ्ठल बाई म्हणते मनात, बाई म्हणते मनात. टाळविना हाती घेऊन तुळशी बनात, टाळविना हाती घेऊन तुळशी बनात. उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. जनाबाईचे गोडा भंग लिहित होता पांडुरंग, लिहित होता पांडुरंग. जनाबाईचे गोडा भंग लिहित होता पांडुरंग. दौत लेखणी घेऊन आपल्या करात, दौत लेखणी घेऊन आपल्या करात. संत जनाई आहे गोपाळपुरात, उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. आषाढी कार्तिकी एकादशीला गोपाळ काला पौर्णिमेला, गोपाळ काला पौर्णिमेला. आषाढी कार्तिकी एकादशीला गोपाळ काला पौर्णिमेला. भजन कीर्तन गाती एका सुरात, भजन कीर्तन गाती एका सुरात. संत जनाई आहे गोपाळपुरात, उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात. संत जनाई आहे गोपाळपुरात.